जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. पुढील 24 तासात राज्यात कोणकोणत्या भागात पावसाची शक्यता आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहता मात्र आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळेच तुम्हाला हवामान अपडेट हे वेळेवर मिळत नाही. त्याच्यासाठी आपल्या या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला जास्त टाइमपास न करता पाहूया पुढील हवामान काय आहे ते. marathwada त छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, बीड, धाराशिव, लातूर आणि हिंगोली या 4 जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार तर कुठे मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच vidarbha मध्ये अकोला, अमरावती, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, बुलढाणा, भंडारा, यवतमाळ, वर्धा आणि वाशिम या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मात्र हा पाऊस भाग बदलत पडणार आहे. तसेच पुढील पश्चिम महाराष्ट्रात सांगली, सातारा, सोलापूर या 3 जिल्ह्यांमध्ये मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मात्र अहमदनगर, कोल्हापूर आणि पुणे या 3 जिल्ह्यात मात्र तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच कोकण भागाकडे ठाणे, पालघर, मुंबई शहर व उपनगर, रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग या सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी तुरळक तर कुठे वातावरण ढगाळ राहून जोरदार पाऊस देखील होऊ शकतो. तसेच खानदेश भागाकडे जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिक या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच आणि संपूर्ण राज्याचा विचार केला तर vidarbha मध्ये पावसाची शक्यता हे जास्त वर्तवण्यात आली आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.